नागपुरातील बहुचर्चित बोगस शालार्थ ID घोटाळ्याने गुरुवारी सकाळी एक नाट्यमय वळण घेतलं, जेव्हा माजी शिक्षक उपसंचालक अनिल पारधी यांना सायबर पोलिसांनी अटक केली. मोठ्या हेडलाईनसह मुख्य आरोपी पकडला अशी बातमी प्रसिद्ध झाली आणि पोलिसांनी या कारवाईला मोठी कामगिरी म्हणून सादर केले. मात्र अवघ्या काही तासातच या बातमीची हवा निघाली, कारण संध्याकाळी अनिल पारधी यांना टेक्निकल कारणांवरून कोर्टाने जामीन मंजूर केला. या घटनेने पोलिसांच्या तपास पद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोगस शालार्थ ID प्रकरणाच्या तपासासाठी 9 जणांची विशेष तपास पथक SIT स्थापन केली होती. या पथकाचे सदस्य असलेले सायबर पोलीस निरीक्षक बळीराज सुतार यांनी अनिल पारधी यांना अटक करून कोर्टात 5 दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली. पोलिसांनी दावा केला की अनिल पारधी यांनी 81 पेक्षा जास्त बनावट शालार्थ ID तयार केले आहे. त्यांच्याकडून पुरावे आणि इतर सह आरोपींचा तपास करण्यासाठी PCR आवश्यक आहे. अनिल पारधी यांच्या वकिलांनी ॲडव्होकेट विजय गुप्ता, ॲडव्होकेट दीपेश जग्यासी, ॲडव्होकेट अनमोल गोस्वामी आणि ॲडव्होकेट पराग विधाने यांच्या टीमने कोर्टात पोलीस कारवाईच्या कायदेशीर वैधतेवर आक्षेप घेतला. त्यांनी भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 22(1) च्या तरतुदीचा भंग झाल्याचा युक्तिवाद केला, ज्यात कोणत्याही व्यक्तीला अटकेचे कारण न सांगता ताब्यात ठेवता येणार नाही असे नमूद झाले आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या Vihan Kumar versus state of Haryana या निर्णयात अटकेचे कारण आरोपी आणि त्याच्या कुटुंबाला लिखित स्वरूपात कळवणे बंधनकारक आहे असे स्पष्ट केले आहे. वकिलांनी कोर्टाला पुराव्यासह दाखवून दिलं की पोलिसांनी अनिल पारधी यांच्या कुटुंबियांना अटकेचे कारण कळवले नाही. ही चूक पोलिसांना भोवली, कारण यामुळे अनिल पारधी यांच्या मौलिक अधिकाराचे हनन झाले. कोर्टाने पोलिसांची अटक बेकायदा ठरवत अनिल पारधी यांना तत्काळ जामीन मंजूर केला. विशेष बाब म्हणजे पोलिसांनी 5 दिवसाच्या PCRची मागणी केली होती, पण कोर्टाने एकही दिवस कोठडी न देता जामीन दिला. ही या प्रकरणातील एक असामान्य घटना आहे. 5 दिवसाच्या PCRच्या मागणीनंतर तत्काळ जामीन मिळणे ही एक दुर्मिळ घटना आहे. सामान्यतः अशा प्रकरणात कोर्ट किमान 2 दिवसाची कोठडी मंजूर करते, पण या प्रकरणात पोलिसांच्या त्रुटीमुळे कोर्टाने अनिल पारधी यांना तत्काळ जामीन दिला. त्यामुळे सायबर पोलीस आणि SITच्या तपास पद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागपूर पोलिसांनी शालार्थ ID केसमध्ये काल एक अरेस्ट केली. त्यांचं नाव होतं अनिल पारधी, यांना अरेस्ट करण्यात आली. काल पोलिसांनी जे आहे त्यांचा अरेस्ट झाला, आज त्यांना बेल मिळाली आहे. आपल्यासमोर वकिलांची एक मंडळी आहे, ॲडव्होकेट दीपेन जग्यासी, ॲडव्होकेट विजय गुप्ता, ॲडव्होकेट अनमोल गोस्वामी आणि ॲडव्होकेट पराग विधाने यांनी जे आहे ते आज बेल घेतली आहे. एकंदरीत शालार्थ ID केसमध्ये आपण बघितलंय की पराग पुडके जो मुख्याध्यापक आहे भंडारा जिल्ह्याचा, त्यानंतर उल्हास नरळ जे उपसंचालक आहे त्यांना अटक करण्यात आली. 1 महिना त्यांना जे आहे पोलीस जेलमध्ये राहावं लागलं. मात्र जे माजी उपसंचालक आहे अनिल पारधी, त्यांना काल अटक करण्यात आली. आज त्यांना बेल देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत विजय गुप्ताजी आहे, त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय ग्राउंड घेऊन आपण जे आहे बेल घेतली आहे?
आम्ही असं ग्राउंड घेतलं की त्यांची जी अटक आहे ती इनलिगल आहे, कारण की सुप्रीम कोर्टच्या दिशानिर्देशानुसार आरोपींना अटकेची कारणे, त्याच्या कुटुंबाला अटकेची कारणे आवश्यक असते. ती फॉर्मॅलिटी पोलीसवाल्यांनी पूर्ण केलेली नाही. त्याचा आधार घेऊन आम्ही त्यांची बेल मिळवली.
काल पोलीस अरेस्ट करतात, आज सकाळची हेडलाईन्स जे आहे ते खूप मोठी होऊन जाते की माजी उपसंचालक जे आहे अनिल पारधी यांना अटक झाली आहे. 580 शालार्थ बोगस ID जे आहे त्यावर आधीही नागपूर जे आहे हायलाइट झाला आहे आणि आज एका दिवसात बेल घेणं किती मोठं तुमच्यासाठी चॅलेंज?
आमच्यासाठी खूप, आम्ही खूप प्रयत्न केला त्यासाठी, खूप खूप पुस्तके वाचली, हे सगळं काही मेहनत केली, त्याचा जे फळ मिळालं आम्हाला.
पोलिसांनी एक SIT जे आहे ते तयार केली आहे मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यानंतर. त्यानंतर पहिली अरेस्ट जी होती आणि आज जे आहे कोर्टाने बेल दिली.
असं नाही, टेक्निकल बेसवर आम्ही बेल मिळवली आहे, कारण की पोलिसांची याच्यात चूक झालेली आहे. त्यांनी कोणी अटकेचे कारण वगैरे दिलेले नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला बेल मिळाली.
सायटेशन काय म्हणतो सुप्रीम कोर्टचं सायटेशन काय?
सुप्रीम कोर्ट सायटेशन असं आहे की आरोपी आणि आरोपीच्या कुटुंबाला अटकेची कारणे हे अटकपूर्वी देणे आवश्यक असते. त्यांनी ती फॉर्मॅलिटी केलेली नाही, त्याच आधारावर आम्ही बेल मिळवली.
किती मोठे रिलीफ जे आहे शालार्थ ID केसमध्ये आपल्याला मिळाले, काय सांगा?
आमच्यासाठी खूप मोठी घटना आहे.
आणि जज साहेबांनी आर्ग्युमेंट काय झालं, पोलिसांकडून काय से आला होता, त्यानंतर प्रोसिक्युटर, पब्लिक प्रोसिक्युटर काय बोलले?
त्यांनी खूप असे प्रयत्न दाखवले की असा मोठा घोटाळा आहे, असं तसा घोटाळा, हा घोटाळा, तो घोटाळा, परंतु ते 5 दिवसात PCR त्यांनी मागितला आणि सगळं काही त्यांनी आपल्या आपल्या हिशोबाने सगळं वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सुप्रीम कोर्टाचे हा दिशानिर्देश होते जे अटकेबाबतचे, ते त्यांनी पाळले नाही.
पोलिसांची चूक झाली या अटकमध्ये
असं म्हणता येईल.
आणि त्यांच्या चूकमुळे जे आहे ते एकंदरीत आपल्याला टेक्निकल ग्राउंडमध्ये बेल मिळाली.
येस, असं म्हणता येईल.